नमस्कार मंडळी, कसं काय? Welcome back to my channel the glabs with Aro. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही आमच्या डॉग्सची कशी केअर करतो व त्यांना रात्रीचं नाईटमध्ये कोणत्या आईस्क्रीम घालायच्या व काय घालायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही आता आपल्या गोल्डीला भेटलाच असाल, तर आता आपण भेटूया माझ्या ह्या पूर्ण फॅमिली मेंबरना, म्हणजे माझे भाऊ बहीण असं सगळे. हा आहे डॉबरमॅन जातीचा डॉग. हा आता ह्याचं नाव सिम्बा आहे, पण हा खूप ॲग्रेसिव्ह आहे आणि हा मेल आहे. नेक्स्ट ही आहे लिओ, ही खूप शांत असते. ही आहे लिओ, ही रात्रीची अशी भुकते पण सकाळचं तिचं कायच नसतं. आणि ही पण आता बघा चावायला लागलेली आहे. ही डॉबरमॅनच आहे पण ही फिमेल आहे. आणि ही आहे आमची थर्ड डॉग बेला. ही आता ती पण ही जर्मन शेफर्ड आहे आणि ती पण आम्ही कसं आमच्या डॉग्सची केअर करतो व त्यांचा केज यापासून मी तुम्हाला सगळ्याच व्हिडिओ दाखवणार आहे.
चला या, चला
आणि जर तुम्हाला जर्मन शेफर्ड घ्यायची असेल ना तर सगळ्यात टॉप क्वालिटी आहे ही म्हणजे. तर मी हिला लहानपणी घेतलेली, आता मला चावते मम्मीला वगैरे असं मारल्यावर चावते, पण खूप ही ॲग्रेसिव्ह आहे. पण आत्ता तिला मी कुठे म्हणजे शनूला हे केलं.
चला पटापट सगळ्या आतमध्ये चला.
आम्ही आता आमच्या पप्पांनी इथे असे 3 केज केलेले आहेत. इथे एक मेल राहतो, इथे 2 फिमेल आणि इथे एक फिमेल राहते. आणि हे बघा तुम्ही वरती सुद्धा बघू शकता, इकडे लाईट ट्यूब लाईट आहे, वर एक फॅन आहे. आणि मी इथे पाण्यासाठी हे पण लावलेले आहे, ते बघा तुम्ही सुद्धा आयडिया ही घेऊ शकता. शीग लावलेली आहे, इकडे एक लावलेली आहे आणि इकडे एक ठेवायचं आहे. आणि हे बघा इकडे एक लावलेलं आहे. आणि मी आता मध्ये पावसाळा जेव्हा होता ना तेव्हा मी ह्यांच्यासाठी इकडे हे लावलेलं प्लॅस्टिकचं, जेणेकरून त्यांच्या म्हणजे अशी झडक मारायची ना, म्हणून मी हे लावलेलं. अगं ठीक आहे, चला आतमध्ये चला. यो सिम्बा आईस्क्रीम खा, सिम्बा आईस्क्रीम खा.
तुला खायचं का शिकवायला नको, बावला करतेस.
सगळ्यांना आता व्हॅनिला कप घालतोय आपण. सगळ्यांना व्हॅनिला कपच घालायचा आहे, कारण की दुसऱ्याचा आईस्क्रीम घातला तर त्यांना त्या घातक होऊ शकतात. त्यामुळे मी ह्यांना कधी आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा, दोनदा तीनदा असं त्यांना आईस्क्रीम देते खायला. थंडी असली तरीही देते, थंडी नसली तरीही देते. पण मग रात्री एकदम गार झोपतात. खा सगळ्यांनी. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे व्हॅनिला कपबद्दल. जर कधीही तुमच्या कुत्र्यांना कधी काही झालं, म्हणजे डॉग्सना जर तुमच्या आजारी असतील तर त्यांना व्हॅनिला कपच घालायचा, कारण की व्हॅनिला कप गॅस्ट्रोमध्ये पण चांगला असतो. गॅस्ट्रो झाला सर, ज्यांचे इथे डॉग्स आहेत त्यांनी हे लक्षात ठेवायचं. प्रत्येक कुत्र्याला रस्त्यावरचा असू दे किंवा आपल्या पाळीव असू दे. आणि ही बघा आपली वेडी गोल्डी, ही येडी आहे, येडी, ओ येडी येडी. हिची दिवसाची सुरुवात आणि रात्रीची गुड नाईट हिच्याकडूनच चालू होते आणि हिच्याकडूनच संपते. ही रात्री खूप झोपते. सकाळचं फक्त 4:30ला वगैरे हिला वॉशरूमला जायला लागतं. मग मम्मीला उठवते येऊन ती, आणि मग मम्मी सगळ्यांनाच लिओ सिम्बाला वगैरे सगळ्यांना सोडते. आणि ही आमची एवढी गुबू गुबू आहे ना, गुबू गुबू. हे बघा बाहेरच्या तर कुत्रे येतात ना म्हणून ही हे करते. ए.